आज राष्ट्रवादी काँग्रेसची अजित नाथा यांची रॅली आहे आणि प्रतिभाई शिंदे वगैरे जे आहे त्या मोठ्या कार्यकर्त्या आहेत त्यांचा नेत्रांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे त्या कार्यक्रमासाठी आलेलं आहे गारी स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याची तयारी म्हटलेली सगळी त्यात येणारच आहेत ना साहेब धुळ्यामध्ये येणारच आहेत आणि प्रत्येकजण त्या आपापला पक्ष वाढवण्याची जी आहे प्रयत्नाची पराकाष्ठा करतो की त्यांचा लोकशाहीत अधिकार आहे साहेब धुळ्यामध्ये गिरीश महाजनांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे पालकमंत्री नाशिकच्या पालकमंत्री पदावरून पिढा कायम असताना त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की नाशिकचा पालकमंत्री मीच होतो असं आहे त्यांनाही होऊ द्या कुणालाही होऊ द्या आता मला कल्पना नाही कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी, जी बैठक होते त्याच्यामध्ये मी काही नसतो पण मला असं वाटतं की जसं रायगडमध्ये आमची एकच सीट आहे पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की सात आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा आपला आग्रह कायम पालकमंत्री पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही सात आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन एक, एक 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 आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो सात आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा साईबाबा इच्छुक इच्छुक मिळायला तर इच्छुक आहे नाही तर नाही आहे तुम्ही उलट सुलट सांगून आम्हीच इच्छुक आहे मला साहेब हे बघा आम्ही जास्तीत जास्त ह्या मंत्र्यांमध्ये जे मंत्री आहेत त्याच्यात जास्तीत जास्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट झेंडावंदन मिस केलेलं आहे एक्याण्णव पासून त्यामुळे जे आहे त्यामुळे त्याचं काही विशेष मला काही दुःख आहे अशातलाही भाग नाही नियमाने हे व्हायला पाहिजे आपका बॅनर लागा आहे राष्ट्रवादी सर आपल्या स्वागताचे जे बॅनर आहे ते शरद पवार गटाच्या कार्यालयावर लागलेले कोणी लावले की नाही आपल्या तयारी करायची समज नाही मला वाटतं की असं त्यांची जर त्यांचा जर विरोध असेल तर ते आपण आपले बॅनर ठीक आहे आनंद आहे स्वागत स्वागत करायला तो काय कुणाचा भाई मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो एक ने सवाल पूछा तो उसका जब तक जवाब नहीं आता है तब तक बीच महिने पटर पटर नाही करणार हा या तर मला जर असं वाटतं की त्यांच्याने ठेवले प्रमाणे तर मी आभारी आहे त्यांचा ठीक आहे शरद पवार साहेबांनी असं म्हटलंय का मी जे हे पाडलं होतं सरकार त्यांनी पुढचं ते काय म्हणाले दोन काँग्रेस पुढचं काय म्हणाले ते तुम्ही अर्धवट बोलत जाऊ नका त्यांचं पूर्ण भाष्य काय ते पहा त्यांनी सांगितलं त्यावेळेच्या काँग्रेसची मनस्थिती आणि लोक असे होते की जरी मी वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडलं तरी ज्या वेळेला आवश्यकता भासली त्याला वसंतदानीच सांगितलं की आपल्याला सरकार आणायचं आहे आणि ते सांभाळायचं असेल काँग्रेस तर शरद पवारांनाच आपण परत मुख्यमंत्री केलं पाहिजे हे वसंतदानीच सांगितलं तर असे हे नेते होते असं त्यांना सांगायचं अर्धव